पाहूयात विदर्भातल्या टॉप फाय बातम्या. हिंगोलीतल्या डीसीसी बँकेमध्ये शेतकरी आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये तुफान राडा झाला. बँक कर्मचारी चांगली वागणूक देत नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला. या वादामध्ये एका बँक कर्मचाऱ्याला गंभीर दुखापत झाली. धक्कादायक बाब म्हणजे बँकेचे सर्व CCTV बंद होते, त्यामुळे बँकेची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे चित्र उघडकीस आलंय. दोन नराधमांनी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर शहरात घटना घडली. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं पोलिसांनी आरोपी रशीद रुस्तम शेख आणि दुसरा आरोपी नसीर वजीर शेख या दोघांनाही अटक केलेली आहे. विदर्भात बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये चंद्रपुरातील काही संस्थांची नावं समोर आलेली आहे. त्यामुळे या शिक्षकांना सेवेतून काढून कारवाई करावी अशी भूमिका विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं घेतलेली आहे. या घोटाळ्यामुळे पात्र उमेदवार भरतीपासून वंचित राहिल्यामुळे या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच नितीश काबलिये यांना तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेले आहे. पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेच्या कुस्ती सामन्यावेळी चुकीचा निर्णय दिल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. बनावट शालेय आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावल्याच्या घोटाळाचा घोटाळ्याची दखल आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः घेतली आहे. नागपूर विभागामध्ये पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे.